सकाळी गेले ती अजून येईना ती झाली ती या. पोरं म्हणली चवीना चवीना तोंडाला म्हणून शेंगदाण्याच्या पोळ्या त्यांना करावं म्हणलं. आजारी पेशंट बी आल्यावर खाईल. हे सहा वाजले आता, जनावर आता घेऊन आले, ह्यांनी बांधू लागितली. मी आधीच पीठ मळून शेंगदाणं गुळ कुटून ठेवलं होतं. नंतर पोरांनी काय खाल्लं जरा खेळत खेळत बाहेर खेळते ती या. दुपारी दुपारी जरा झोपवली होती त्यांना. काय करायचं, वैताग आलाय. कुठं जाऊन बसली अजून असले कसले सलाईनी. काल तर लगेच चालती ना, आज काय झालं कुणा ठाऊक.
आज गेली असतील जेवायला. तुझ्या तुझ्या कोण असल्या चपात्या खायला लागलं गुळमाट, तिकडे गेली असतील पीस पीस वडायला.
आज उपास आहे महादेवाचा, कापीच खाते ती.
बाहेर कशाला जायचं जेवायला?
करणार ते काय करून ठेवायचं काम आपलं आहे. आली उपा उपाशी असली तर पुन्हा टोपल्यात नाही आण बघून पुन्हा बी चालतेली, घालून पालून शिव्या देतेली.
मास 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 करत होती म्हणल्यावर गेली असतील नवऱ्याला घेऊन मास खायला. टुलटेक बसला एक व्हिडिओ बघितला होता त्यांचा, मी आपण शॉर्ट काढला होता. टुलटेकला पण गेली असतील एका वेळेस.
वैतागवाडी आहे मला तर. काय का करणं ते आपलं करायचं काम आहे. लेकरं बाळ खाते ती या.
कसे प शेंगदाणे पोळ्या त्याला
हा ती दिदा म्हणायला लागली की मला म्हणते अजून उद्या मला शाळेला जाताना बी कर. म्हणलं ठेवते यातलंच कुठं वैसन सकाळ देत तुम्हाला दोन करून दोघींना. मऊ लागते त्या पोळ्या. माझा काय हाय उपास. मला दुधाला गेला तर आता शा चारशे आणा राजगिऱ्याचे लाडू दहा रुपयाचं पाकिट तेवढं. झोपती पाणी पिऊन.
शाबू नाही का भिजू घातला?
नाही घातला, सकाळी भिजू घातलेला मगा केलाय अडीच दोन वाजता. त्यातला मी पोरांनाच दिला मी निमा. बरं नाही पोरासनी चव येईना कशाची. जरा कोट जास्त झालं बघा हे वाटतंय.
बेना कामाची या भाव करत बसली असला
काय केल्याशिवाय हाय का खायला लेकरा बाळासनी? हा
अपदत बसायचं ठोकाय चार भाकरी बिकरी.
भाकरीचं पीठ संपलंय, बाजरी नीट करून ठेवली मी. का करू येतेली म्हणलं येरवाळी पुन्हा येतेली भाऊजी तिकडे तुम्ही आणचाल दळून दळून आणाय बी नाही ती जनावराकडे जाय बी नाही ती. का कराय बाजरीचं पीठ संपलंय, कुत्र्याला भाकर आहे बाहेर ठेवली पोरांनी काढून ठेवलंय
आता ते बाजारी आपण काढूच तर ते नीट होत नाही ते बघ.
ना. उद्या काय तुम्ही एवढं टेन्शन घेता व?
अशक्तपणा आला त्यांना.
येऊ द्या.
आता काय करायचं? सकाळीच म्हणत नव्हता का भाऊ, आता काय करायचं, अवघड झालं या.
तुमचं एक बाई अवघड आहे.
आता काय करायचं, आता
ते भाऊजी दोनदा म्हणलं बरं तुम्ही किती म्हणता.
आता काय करायचं, अवघड झाले आता. आता लय अवघड झालंय आता, ह्याचं सगळं अवघड होऊन बसलं ना.
उद्या आता का करायचं, अवघड होऊन बसलंय आता.
काय नाही, नुसतं थंड ताप आहे आणि पाय दुखते नाही
थंड ताप तर आहे का?
म्हणते आता भाऊजीचं. भाऊजीला विचारलं नेमकं काय सांगितलं, रक्तलघवी चेक केली का, काय पिशी बिशी वाढल्या का कमी झाल्या, काय नाही, थंड ताप आणि पाय दुखते नाही, अशक्तपणा आलाय, टेन्शन घेतलंय, ही त्यांची कारण आहे दवाखान्याची.
दिरान बुलेटची चावी करून आली म्हणून टेन्शन
तसं असं राहावं होयावं का तर इतके दिवस चांगली होती, चांगली वाद घालत होती, वाद घालायला लागला का सगळं दुखणं जातंय.
येतं ते. हा
थांबा जरा दोन दिवस तिच्या सलाईनी घेऊन जोर येऊ द्या. हाय पुन्हा तुम्हाला वाद घालाय मोकळी, तुम्हाला घालील मला घालील वाद अजून. आले तरी खाबाया पिबाया म्हणायचं आपलं.
का म्हणायचं तिची तिला क खाल्लं खायला ती फुगून येते. तू लागली सांगा मला इथं कौतिक.
पुन्हा म्हणतेली बाया ती शालूतनं जोडा हाणते ती पुन्हा. बरं नव्हतं तरी खा तरी म्हणली का ग, पुन्हा नीट झाल्यावर पुन्हा जोर चढतोय. मग घरात कसं असतंय बोचत तुम्हाला काय ठावा हाय, तुम्हाला का साऱ्या गोष्टी सांगावं लागते देवी. माझं मला माहिती घरात कसं असतंय. लेकरा बाळासनी औषध पाचते
अगं त्याला तर लागली रे आहे चपातीला,
<laughs> त्यांना चपाती वरण लावायचं असतं मध्ये पोळी त्या आता एकदाशी उलाटली
मग लाव की मग. पांढरं पांढरं दिसायला लागलं मग म्हणलं
पटाक तव्यात या टोपल्यात आहे का पांढरं लाल भडक भाजलं का?
ही कणसं मोकळी जाणून ठेवली तिची इथं.
अहो भाजील भाजील म्हणलं काय टाइमच भेटना मला, सारवाई शान ठुल्याला ती सुद्धा टाकलं, काय करू टाइमच भेटना. आता उद्याच्याला येरवाळीच सारवून काढते सैपा बिपाय आवरून. सणासुदीचं कसं ठेवावा दारात सारवून सरवून घेऊन आपल्याला बी करा होतंय. बस का लावलं बघा त्या खावा बघा पोळ्या कशा झाल्या ते. तुम्हाला बी सर्दी झाली वाटतं अजून, मुसू मुसू करताय.
मी घेतल्या मेडिकल मधल्याच गोळ्या.
मला बी एक घशाची गोळी आणा, ते पाणी बिणी गिळताना असं दुखतं इथं.
मिठाई गोळण्या कर काय होत नाही.
तसलं ते ट्रॅप्सला आणा की पाच रुपयाची का दहा रुपयाची.
मिठाई गोळणी करायची ग फुकटातलं. बरं गोळणी कराय ना ग.
ध्यानात राहत नाही.
कोमट पारी घ्यायचं आपलं मीठ टाकायचं आणि करायची गोळणी.
सकाळ सकाळ करायची असते, सकाळ आंघोळ करायचं तर स्वयंपाकाला लागायचं, गडबड घाई असते यार. कुणाच्या गोळण्या करायच्या ध्यानात राहते ते. आज तर माझी ताण आणि भूक पाकच हरवून गेली.
अण्णाला फोन लावला जाऊ नव्हता.
हाय ते माझा बोलायचा बॅलन्स संपलाय नेटचा, तेवढा दोन महिन्याचा आहे. फोनात बॅलन्स नाही बोलायचा.
या म्हणावा तेवढं काढू लागाय जरा, मदत करू लागा जरा म्हणा.
बोलाय सुद्धा मला तर लाज वाटते सारखं सारखं बोलवायला आई बापाला. आई बापा शेवला लेक असते, लेकीच्या सारखं येऊन त्यांनी करू लागायचं. ती आईला जायचं आहे, तिचं वडील तिकडे आजारी आहे, तिकडे दादाकड बघून यायचं आहे एक बाऱ्या म्हणती सणाच्या आधी.
तुझ्या तोंडावर काय चमकतंय का?
खिडकीतलं ऊन चमकत चमकायचंय.
फोन लाव म्हणजे आधीच त्यांना सांग.
तुम्ही सांगा तुमच्यात बॅलन्स माया तेवढा टाका, नाही तर बोलायचा
का बॅलन्सला पेटवते सारखं?
बोलायचा टाकावर. नेटचा टाकला होता, डाटा संपला मग नुसता नेटचा टाकला एक्स्ट्रा दोन महिन्याचा.
बाद झालं.
तर कसं मग त्यांच्या संग संपर्क साधू? त्यांना व्हॉट्सअप आहे काय?
माझ्यावर लाव संध्याकाळी.
मग ते म्हणती साध्या चपात्या करते थोड्या, कालवण करते कशाच तरी ते काढ थोडस. आली खाल्लं खाल्लं नाही तर राहील शिळं मग सकाळच्याला खा.